माऊली नमस्कार. Mana-Mogra चॅनेलवर आपले सर्वांचे स्वागत. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करावे हे माझे मत. आज आपण ऐकणार आहोत संत श्री गुलाबराव महाराजांचे चरित्र, जे घेतले आहे संत अभ्यासक श्री दा का थावरे आणि डॉक्टर सौ माधवी वासुदेव रायते यांनी संपादित केलेल्या सकल संत गाथा भाग 2 या पुस्तकातून. संत श्री गुलाबराव महाराज हे ज्ञानेश्वरीचे थोर उपासक होते. मोटकी देहाकृती उमटे आणि निजज्ञानाची पहाट फुटे, सूर्यापुढे प्रगटे प्रकाशू जैसा, तैशी दशेची वाट न पाहेता, वयसेची या गावा न येता, बाळपणीच सर्वज्ञता वरी तयाते, तिथे सिद्ध प्रज्ञेचेनी लाभे, मनाची सारस्वत दुभे, मग सकळ शास्त्रे स्वयंभे निघती मुखे. अगदी अशीच ज्यांची बालपणापासून अवस्था होती. अलौकिकत्वासह जे अंतर्ज्ञान घेऊनच जन्माला आले होते, जे स्वतःला श्री ज्ञानेश्वर कन्या आणि श्रीकृष्ण पत्नी म्हणून घेत असत, असे माऊलींचे लढीवाळ भक्त, भक्तीच्या साम्राज्यातील मुकुटमणी, जीवनातील साराच व्यवहार दिव्य, दृष्टी दिव्य, वाणी दिव्य, लेखणी दिव्य, आचार विचार सारेच दिव्य दर्शन ज्यांच्या जीवनी स्थिर होते, असे अवतारी संत श्री सद्गुरू गुलाबराव महाराज हे विदर्भानी दिलेले लेणे महाराष्ट्राचे साधुत्व आहे. सन 1881 ते 1915 अवघ्या 34 वर्षाच्या आयुष्यात महाराजांनी जे अभूतपूर्व कार्य केले आणि तेही अंध असून, याला जगाच्या इतिहासात तोड सापडणार नाही. महाराज विदर्भातील माधानचे. त्यांचे आजोबा राणेजीराव एक थोर सत्पुरुष होते. ब्राह्मणाच्या सेवापूजेत त्यांना मोठाच हर्ष असे. राणोजींना एके दिवशी भल्या पहाटे स्वप्न पडले. भगवान स्वप्नी आले. म्हणाले, अरे राणोबा, तुझ्या कुलात एक महात्मा निपजणार आहे. प्रसन्नता दाटून आली. राणोजींना रघुजी, बकारामजी, नरसाभाऊ आणि गोंदूजी अशी 4 मुले. गोंदूजी हे मोठे शिवभक्त होते. दानात ते महाशूर होते. नित्योपासनेशिवाय ते मुखी पाणीही घेत नसत. गोंदूजींची पत्नी अलोकाबाई या साध्वी होत्या. विधीचे भजन अखंड शेजारी, जैसी ते कामारी दासी पाहे, बहिणी म्हणे तिने उभयही कुल तारियेले बळे पतिधर्मे, अशी ती माता होती. तिच्या पोटी श्री गुलाबराव महाराज.
6 जुलै 1881 साली जन्माला आले. गुलाबरावांचे रूप मोठे मनोहर होते. त्यांचे डोळे मोठे पाणीदार होते. परंतु नियतीची इच्छा काही आगळीच होती. 8व्या 9व्या महिन्यात त्यांचे डोळे आले. त्या डोळ्यात भलतेच औषध घातल्याने ते दोन्ही डोळ्यांनी आंधळे झाले. बाह्यदृष्टी जाताच त्यांची दिव्य अंतर्दृष्टी जागी झाली. याची अनुभूती बालपणीच लाभली. त्यांची माता त्यांच्या वयाच्या चौथ्या वर्षीच देवाघरी गेली. पोर पोरके झाले. आईच्या आईने, आजीने गुलाबला आपले गावी लोणीला आणले आणि मोठ्या प्रेमाने या नातवाचा सांभाळ केला. ती आपल्या नातवाला हातावरच्या फोडाप्रमाणे जपत असे. महाराजांना अगदी वयाच्या 7व्या 8व्या वर्षी भगवान श्रीकृष्णाचे दर्शन झाले. ते जेवताना इकडे तिकडे गंध शिंपित. आजी विचारी, का रे गुल्या, असं का करतो? तेव्हा तो म्हणे, आजी ग, अगं बघ, एक सुंदर लेकरू आलं आहे. त्याच्या डोक्यावर मुकुट आहे, त्याच्या भाळी केशरी गंध आहे, कानात कुंडले आहेत. आजीला आश्चर्य वाटे. महाराजांना ते 10 वर्षाचे असताना त्यांच्या वडिलांनी घरी मानधनला आणले. वडिलांनी दुसरे लग्न केले होते. सापत्न माता महाराजांचा मोठा छळ करी. तिने तर एकदा महाराजांना कायमची कटकट जावी म्हणून विषच दिले, पण महाराज बचावले. महाराजांची चुलती मात्र महाराजांना खूप जीव लावी. या अंधमुलाचे ती सर्व काही करी. गुलाब जेवायला बसायला लागला की तो देवाला हाकारी, तू जेवी रे सगुणा यशोदा बाळा, असे मोठ्या कळवळ्याने म्हणे. चुलतीला हे अप्रूप वाटे. मग ती गुलाबला अधिकच जीव लावी. सावत्र माता मात्र त्याला सारखी पाण्यात पाही, पण तो स्थिर चित्त असे. गुलाब कधीकधी शाळेत जाई, पण त्यांची बुद्धिमत्ता पाहून गुरुजीच थक्क होत. त्यांनी एकदा ऐकले ते पाठ होई. शास्त्रादी ग्रंथाची त्यांना आवड. पोथी पुराणाला सुद्धा ते जात. त्यातील वाक्य न वाक्य त्यांच्या लक्षात राही. त्यांचे कर्णरंध्र अत्यंत तीक्ष्ण. ते स्त्रियांना बांगड्याच्या आणि जोडव्याच्या आवाजावरून ओळखीत. अरे या कोण आल्या असे विचारताच महाराज म्हणत, तुझ्या पाठीशी कोण उभे आहे? ती ना यमुना आणि तिच्या मागे देशमुखांची जनी. आवाजावरून तर ते सर्वांनाच ओळखीत. सावत्र माता असल्याने त्यांच्या जीवनाची मोठी फरफट झाली. पण ते याही वयात अत्यंत शांत चित्ताने राहिले. याच वयात त्यांनी योगभक्तीचे सार आत्मसात केले होते. अर्जुना समत्व चित्ताचे तेची सार जाण योगाचे, जेथे मन आणि बुद्धीचे ऐक्य आधी. ही अवस्था त्यांना प्राप्त झाली होती. ते रोज रात्री 4-4 तास सर्वत्र निर्वानिरव झाल्यावर ध्यान करीत. रोज ते थंड पाण्याने स्नान करीत. गीता, सप्तशती, तुलसी महात्म्य सुरेल स्वरात म्हणत. जागीच देव कल्पून साष्टांग दंडवत घालीत. महाराजांचे ग्रंथावर अतीव प्रेम. त्यांनी शेकडो ग्रंथ वाचून घेतले. त्यात पौर्वात्य आणि पाश्चिमात्य तत्त्वेत्यांचाही समावेश असे. पाश्चात्य मतांचे खंडन ते वेदांताने लीलया करीत. कुठे जायचे असेल तर ग्रंथाच्या पेट्या डोक्यावर घेऊन जात. खऱ्या अर्थाने ते ग्रंथोपजीवीय होते. साधारणतः वयाच्या 20व्या वर्षी त्यांना कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर अशा ज्ञानदेवांचा साक्षात अनुग्रह झाला. ती अवस्था त्यांनी लिहून ठेवली आहे. माझा सद्गुरू करुणाघन आळंदीपती कल्याण निधान, तेणे आपुलिया नामाचा मंत्र देऊन कृतार्थ केले मज लागी. पुढचा प्रकारही सांगायला ते विसरत नाहीत. अंकी घेऊन या खुणा सांगितल्या स्वनामाच्या. साक्षात ज्ञानदेवांनी त्यांना मांडीवर घेतले. केवढी मोठी उपासना त्यांच्या पाठी उभी असेल. पुढच्याच वर्षी त्यांनी कात्यायनी व्रत स्वीकारले. ग्रहकलहानी तर उच्छाद मांडलाच होता, पण ते त्या ठाई नव्हतेच मुळी. महाराजांच्या विवाहाचीही मोठी गंमत आहे. एकदा महाराज सीतारामजी भुयार यांचे शेजारी खेळायला गेले होते. सीतारामजीची आई नातीला घेऊन खेळायला आली होती. ती सहज महाराजांना म्हणाली, गुलाब, तू जर नारळ एका बुक्कीत फोडलास तर ही नात तुला देईन. महाराजांचे सारेच अलौकिक होते. त्यांनी एका बुक्कीत नारळ फोडला. योग असा की मग तिच्याशीच महाराजांचा विवाह झाला. 1905च्या सुमारास महाराजांना मुलगा झाला. पत्नी मनकर्णिकाबाई या मोहात अडकू नये म्हणून तो मोह दूर सरला. मुलगा देवाघरी गेला. पत्नीही फार काळ टिकली नाही.
महाराज शूद्र होते म्हणून त्यांना वेदाचा अधिकार नाही असे लोक म्हणत, परंतु धर्म, व्याध आणि विदुरांची प्रमाणे देऊन ते त्यांचे मत सप्रमाण खोडून काढीत. विशेष शिक्षण नसताना ज्ञानदेव कृष्णाची कृपा हेच महाराजांच्या लोकोत्तर जीवनाचे वर्म आहे. महाराज भक्त होते, योगी होते आणि कर्मीही होते. त्यांच्या मुखातून बाहेर पडणाऱ्या प्रत्येक शब्दाला वेदमंत्राचे तयाचे बिसाट शब्द सुखे म्हणो येती वेद यासम सामर्थ्य असे, असे माधुर्य कल्लोळात त्यांनी म्हटले आहे. बाई योगाच्या वृत्तीबळे बाई ऋषी पाहती वेद ग, प्रत्यक्ष भक्तामध्ये वेद शब्द ग. अनुभूतीचा केवढा स्पर्श. पुढे त्यांनी म्हटले आहे, पार्थासी सांगे देव भक्ताचा बांधला मी, गोपिका छंदे नाचे ग बाई ब्रह्मांडाचा जो स्वामी. निजधामा कृष्ण गेले म्हणणे हे वरीवरी, जनात होऊनी गौप्य ग बाई राहे भक्त हृदयांतरी. ही महाराजांची प्रचिती म्हणजे महात्म्याची अवस्था आहे. महाराजांचे जीवनात खूप चमत्कार आणि ते पंडित मदनमोहन मालवीय, काशीच्या कैवल्याश्रमाचे श्री कृष्णानंद सरस्वती, प्रयागचे महापंडित आदित्यराय भट्टाचार्य, वासुदेव शास्त्री अभ्यंकर, श्री दासगणू महाराज, श्री दादा महाराज साखरे, श्री जोग महाराज, श्री केशवराव देशमुख महाराज इत्यादी विभूतींनी प्रत्यक्ष पाहिले होते. भक्ती, ज्ञान आणि वैराग्ये आगळा ऐसा नाही डोळा देखियला असे महाराजांचे अद्भुत दर्शन होते. अगाध आणि अफाट ज्ञानासमवेत भक्तीचा अप्रतिम जिव्हाळा, अगदी यथा व्रज गोपिकानाम नारद भक्ती सूत्रे यासम त्यांच्या ठाई साक्षात अवतरला होता. पृथ्वीवरील सर्व धर्माची तत्वे त्यांनी आत्मसात केली होती. अलौकिक बुद्धिमत्ता त्यांच्या ठाई वसत होती. श्रुती, स्मृती, पुराणे, मराठी, हिंदी, फारशी, अरबी भाषेतील वाङ्मय, द्वैताद्वैत सिद्धांत, भारतातील अनेकविध पंथ, योगशास्त्र, सांख्यशास्त्र, भाषादी ग्रंथ, ज्योतिष वैद्यक शास्त्र, महम्मदी, ख्रिस्ती, बौद्ध इत्यादी धर्माची तत्वे उपजतच त्यांच्या ठाई स्थित होती. अत्यल्प वयात त्यांनी केलेली ग्रंथनिर्मिती थक्क करणारी आहे. 18 खंडात सुमारे 7000 पानांचे त्यांचे ग्रंथ प्रसिद्ध आहेत. ज्ञानेश्वर आणि ज्ञानेश्वरी उपासनेत त्यांचे सारे जन्मसाफल्य दडलेले आहे.
Plato, Socrates, Kant, Darwin, Spencer, Platinum, Mill प्रभृती पाश्चात्य पंडितांच्या ग्रंथाचे सूक्ष्म निरीक्षण करून हिंदू संस्कृतीची महत्तम सर्वश्रेष्ठता महाराजांनी सिद्ध केली. हेच त्यांचे अवतार कार्य होय. अखंड नामस्मरण आणि ज्ञानेश्वर ग्रंथाचे परिशुद्ध चरणासह पठण, पारायण आणि प्रवचनाच्या माध्यमातून लोकजागरण त्यांनी जन्मभर केले. ज्ञानेश्वरी वाचनाशिवाय नित्य अन्नग्रहणही केले नाही. एवढा थोर ज्ञानेश्वरी उपासक भाष्याच्या व प्रवचनाच्या द्वारा केलेली जागृती पाहिली की एवढा थोर सत्पुरुष पुन्हा होणे नाही असेच म्हणावे लागेल. एखादी ज्ञानेश्वरीची ओवी त्यांनी म्हटली की त्यावर शेकडो स्वरचित ओव्या सप्रमाण रचून ते मोठे रसाळ मर्मज्ञ प्रवचन करीत आणि ज्ञानदेवांचे हृदयच उकलून दावीत. मधुर वाणी ओठी तुका म्हणे नाव पोटी अशी त्यांची वाणी होती. आले मुखावाटे अमृतवचन उत्तीर्णता नोहे येणे जन्मी असा श्रोता महाराजांपुढे कृतज्ञ होत असे. त्यांनी आपले कार्य आपले सत्शिष्य श्री बाबाजी महाराज पंडित यांचेवर सोपविले. नित्याचे सर्व उपासक व्रत करीत त्यांनी आपला देह भाद्रपद शुद्ध द्वादशीला सन 1915 श्री ज्ञानदेवांच्या चरणी समर्पित केला. एक ज्ञानयोगी भक्तियोगी आपला ठसा उमटवून सहस्रावधी साधकांना ज्ञानेश्वरीचा मूलमंत्र देऊन कृतार्थ करून गेला. महाराजांचे चरणी सर्व भावे लोटांगण असा थोर ज्ञानेश्वरी उपासक त्यांच्या स्तवनानेही माणसाला समाधान लाभावे असे ते लोकोत्तर विभूतिमत्व होते. ते आपल्या अभंगातून म्हणतात, रामकृष्ण नाम म्हणारे फुकाचे, नव्हाल चुकाचे अधिकारी, येथे नाही काज काही कवडीचे, वाल आवडीचे देवाची या, मुखे मात्र म्हणा रामकृष्ण हरी, येईल तो घरी नारायण. एक वेळ तरी घ्यावी हे प्रचित, ठाई एक चित्त करोनिया.
ज्ञानेश्वर कन्ये पूर्ण भरवसा अनुभव ठसा ओळखोनी अनुभव ठसा ओळखोनी ओळखोनी. आधी हरिनाम म्हणा मग रूप ध्यानी आणा. आधी हरिनाम म्हणा मग रूप ध्यानी आणा. हरी रूप होती डोळे जाती षड्रिपूंचे चाळे. तुटे वासनेचा बंध हाता येतसे गोविंद. ऐसा परी नित्य वाटे तृप्तीत सुख पूर्ण थाटे. ज्ञानेश्वर प्रभुनाथ भाव ऐसा दाखवीत. ज्ञानेश्वर प्रभुनाथ भाव ऐसा दाखवीत. ज्ञानेश्वर प्रभुनाथ भाव ऐसा दाखवीत. राम कृष्ण हरी.